हिरो
किट्टू दादा ते गाणं बोलून दाखव नाही. मोये मोये
लाटले ओला.
बोल ना आता मोये मोये.
बोल ना एकदा नाच रे मोरा.
मोय मोय थकंग थंग.
काय बोलली मी कळालं?
हा कळालं, तू आता पुढं कर.
इतिन शोल.
न बाबा न बाबा.
तिली लाईस. न पापा नाही.
गुड मॉर्निंग पिऊ. हा पाणी पिऊ पिऊ घे पहिले, मग मी गुड मॉर्निंग पिऊ बोलतो.
गरम पाणी ना
मॉर्निंग झाली. हा प्रियाची दिवसाची सुरुवात ही होती सगळ्यात पहिले गरम पाण्याने. माझी अगोदर होती, पण आता मी डिस्ट म्हणजे माझे थोडंसं पॅटर्न डिस्टर्ब झाला आहे.
तुमचं बरोबर टाइमवर पॅटर्न डिस्टर्ब होतो.
टाईमावर म्हणजे कसला टाईम आला आहे आता?
या पोट कमी करायला लावलं तेव्हाच तुम्ही डिस्टर्ब होतो तुमचं
गजब बेइज्जती है।
सगळं.
गरम पाण्याने पोट कमी होतं काय?
रोज प्यायचं मग मी सांगितलं.
कोणी सांगितलं तुला? बरं जाऊ दे, कसं सुरुवात करणार आहे तुझ्या Daily routine ची आता?
आता मी बघा सकाळी उठली आहे. गुड मॉर्निंग सगळ्यांना.
सगळेच उठतात सकाळी, सकाळी सगळेच उठतात.
<laughs> गुड मॉर्निंग. साडेआठ वाजले, पिल्लू पुन्हा झोपला. सकाळी सहालाच उठला होता तो, कारण की रात्री अकरा वाजता झोपलेला म्हणून. तर सहा वाजल्यापासून मला उठवलंय. कधी कधी उशीर होतं, लेट होतं, तर त्यानुसार मी टाईम मॅनेज करून घेते प्रत्येक गोष्टीमध्ये माझ्या कामामध्ये. जसं माझं Daily routine चालू करते पहिले मी गरम पाण्यापासून
मॅडम एक्सरसाइज नाही करायची का अजून?
करते ना. थांबा ना जरा, घरा आधी आवरून घेऊ दे एवढे मला, मग करते. तुम्ही केलेला पसारा आवरावा लागतो ना मला.
बापरे, म्हणजे तुला विचार नाही चुकी भाई, लगेच माझ्यावरती ब्लेम टाकून मोकळी.
बाळाचे कपडे लावून देते धुवायला. कपडे लावून दिले का मी एक्सरसाइज करून घेते ना पटकन. जास्त हेवी पण करायचं नाहीये, त्याच्यामुळे मी सध्या ट्रेडमिलवर चालवत नाहीये.
नाही परत जास्त ते मला माहिती आहे, बट परत मग तुझा ब्रेकफास्ट पुढे डिले होईल, तुझं परत सगळं म्हणजे रुटीनच बिघडतंय आता परत.
मी करते आता. आता मी गरम पाणी पिलं, आता ग्रीन टी पिते आणि मग एक्सरसाइजला सुरुवात करते. आता माझं झालंय मेडिटेशन. आता मी ट्रेडमिलवरती वॉक करण्या अगोदर मी अगोदर माझ्या व्हायब्रेशन प्लेटवरती थोडीशी एक्सरसाइज करणार आहे, कारण की व्हायब्रेशन प्लेटवरती एक्सरसाइज करणं म्हणजे एक तास जॉगिंग करून जेवढी कॅलरीज बर्न होतात ना, तेवढं इथे दहा मिनिटामध्ये होऊन जाते. आता तुम्ही बोलली व्हायब्रेशन प्लेट म्हणजे काय, तर चला मी तुम्हाला तर दाखवते. तर मी कसं मेडिटेशन आणि ट्रेडमिल जॉगिंगच करायची, पण त्यांनी मला काय होत होतं, मसल सोरनेस होत होतं, तसंच क्रॅम्प येत होते. त्यासाठी मी युट्यूबवर एक सोल्युशन शोधत होती. मी अगर व्हायब्रेशन प्लेट बघितली आणि त्याचं मला सोल्युशन मिळालं. याच्यामध्ये काय होईल आता, माझे कॅलरीज सुद्धा बर्न होईल, मसल सोर्स होणार नाही, क्रॅम्प सुद्धा येणार नाही, पूर्ण मसल रिलॅक्स होते. तर चला तुम्ही माझ्यासोबत तुम्ही पण बघा, तुम्हाला पण गरज पडू शकते. आता या मशीनमध्ये पाच मोड आहेत.
झिरो ते वन एटी पर्यंत आपण स्पीड कमी जास्त करू शकतो. तर मी तुम्हाला हे जे दाखवते हे आहे Agaro Alpha Crazy Fit vibration plate massager. तर यासोबत आपण फुल बॉडी एक्सरसाइज करू शकतो. त्याच्यासोबत आपल्याला काही एसेसरीज सुद्धा मिळाले आहेत, ते तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये दाखवेल. आता हे खूप कॉम्पॅक्ट आहे आणि खूप लाईट वेट आहे, आपण इझिली कुठे पण कॅरी करू शकतो. यामध्ये बघा ॲक्युप्रेशर पॉईंट दिलेले आहे, ज्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन एकदम प्रॉपर इम्प्रूव्ह होतं. त्यासोबत याच्यामध्ये मॅग्नेट सुद्धा दिलेले आहे. याला बघा चार रबर ग्रीप दिले, त्यामुळे हे हलत नाही आणि व्हॅक्युम तयार होतं, त्यामुळे बिलकुल हलत नाही, आपण स्टेबल उभं राहू शकतो. खूप पॅक पकडलेलं असतं, त्यामुळे आपला बॅलन्स कुठे खालीवर होणार नाही. यासोबत एक वायर मिळाली, ती आपण इथे प्लग करायची आणि इथे बटन स्टार्ट करायचं. यासोबत आपल्याला दोन रेझिस्टन्स बँड सुद्धा मिळालेले आहेत. यासोबत आपल्याला रिमोट सुद्धा मिळालेला आहे. हे पॉवर ऑनचं बटन आहे, प्लेचं बटन आहे. इकडनं आपण मोड कंट्रोल करू शकतो, स्पीड करू शकतो, हाय करू शकतो, लो करू शकतो. पाच प्री मोड दिलेले आहेत, ते आपण चेंज करू शकतो. या रिमोट सोबतच आपल्याला व्हायब्रेशन प्लेटवरती जी ही स्क्रीन दिलेली आहे, यावर सुद्धा टच बटन दिलेले आहेत, यावर पण आपण ऑपरेट करू शकतो. रेझिस्टन्स बँड अटकवण्यासाठी आपल्याला इथे जागा दिलेली आहे. हे चालूचं बटन आहे, स्टार्ट करू शकतो आपण इथे असं. ते बघा स्पीड दिलेला आहे, आपण स्पीड कमी जास्त करू शकतो आपल्याला जसं पाहिजे तसं. झिरो ते एकशे ऐंशी पर्यंत स्पीड दिलेला आहे. इथे टाइम दिलेला आहे, आपण जास्त कमी करू शकतो, पण दहा मिनिट वापरायचं. मी स्वतः प्रेफर करते की विदाऊट शूज, कारण एक प्रेशर तयार होतो. पहिले उभं राहायचं आणि त्यानंतर व्हायब्रेशन मसाजर चालू करायचं, किंवा तुम्ही रिमोटने पण चालू करू शकता. यावर आपण आता डिफरंट डिफरंट एक्सरसाइज करू शकतो, जसं मॅन्युअलवर पण दिलेलं आहे सगळं काही. जसं तुम्ही माझ्या व्हिडिओमध्ये पण बघतायत की मी प्रत्येक माझी एक्सरसाइज आहे ती दहा मिनिटांमध्ये मी पूर्ण डिवाइड केलेली आहे. <laughs> अशी मी रोज लाजत नाही, आपण ते व्हिडिओ चालू म्हणून. <laughs> पूर्ण बॉडीमध्ये व्हायब्रेशन येते, म्हणजे जे आपले असं लटकलेलं फॅट असतं, मांड्यांचं फॅट, बटकचं फॅट, हे सगळं कमी होतं. आपण असं टाइमपास करता करता सुद्धा एक्सरसाइज करू शकतो बसून. तुम्ही मस्त सोफ्यावरती कुठेही बसून मस्त आपली एक्सरसाइज होऊन जाते. आणि मेन म्हणजे कोणाला काही मेडिकल कंडिशन असेल तर त्यांनी प्लीज डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि मगच चालू करा. आवडला असेल तर लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देते. चला आता ट्रेडमिलकडे जाऊयात. आता तुम्हाला वाटत असेल की प्रेग्नन्सी नंतर तू एवढी एक्सरसाइज वगैरे करते, तर मी हार्डली फक्त पाच मिनिट मोजून पाच मिनिटासाठी हे सगळं करते. कसं Daily routine आहे त्यामुळे मी माझं हळूहळू वर्कआउट जसं हळूहळू एक्सरसाइज करते. बट जसे सात आठ महिने होऊन जातील, माझी पूर्ण रिकव्हरी होईल, तेव्हा मी माझं पूर्ण जी माझी एक्सरसाइज आहे त्यावरती पुन्हा येईल. तर आता मी हे बघा, मला आता आता चौथाच म्हणजे चारच महिने कंप्लीट झाले पोस्ट डिलिव्हरी, तर त्यामुळे मी सगळं वर्कआउटचे एक्सरसाइज आहे ते एकदम हलक्या आणि स्लोली करते. त्यामुळे मी म्हणजे हेवी काहीच करत नाही. तर तुम्ही पण विचार करा, कधी पण तुम्ही करत असतील तर हेवी काहीच करू नका, कारण की आपले सुचर वगैरे प्रॉपर हील झालेले नसतात. सिक्स मंथ आपल्या युटेरसला नॉर्मल शेपमध्ये येण्यासाठी सहा महिन्याचा कालावधी लागतो, काहींना आठ महिने, काहींना बारा महिनेही लागू शकतो. चला आता मी थोडं ट्रेडमिलवरती वॉक करते. तर तुम्ही दीड किलोमीटर दीडच्या स्पीडने सुद्धा चालू शकता, मी दीड तीनच्या स्पीडने चालते. आता मी एक्सरसाइज अगोदरपासून करते आणि मी डॉक्टरांचा सल्ला सुद्धा घेतलेला आहे. पण तुम्हाला एक्सरसाइज चालू करायची असेल, सी सेक्शन झालेलं असेल, नॉर्मल डिलिव्हरी झालेली असेल, तर तुम्ही एकदा डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्या, तेव्हाच एक्सरसाइज चालू करा. मी सुद्धा डॉक्टरांना विचारलं तेव्हाच मी एक्सरसाइज चालू केली. डॉक्टरांनी मला सांगितलं जास्त हेवी एक्सरसाइज करू नको, जरी तू ट्रेडमिलवरती वॉक करते तरी सुद्धा स्लोली ठेव. तर मी जाते आंघोळीला, दहा मिनिटं आधी बसते मग आंघोळीला जाते. एक्सरसाइज केल्याने पूर्ण दिवस एकदम एनर्जेटिक जातो आणि बाळाला सांभाळायला पण ताकद येते. <laughs> आंघोळ झाली, मालिश झाली, मस्त कपडे घातले, टोपी घातली, मॉइश्चरायझर लावलं आणि आता पिल्लूला आता खेळायचे टाइम आहे माझ्या बाबडीच्या.
आणि आता मम्मा टाइम आहे, आता मम्मा टाइम. <laughs>
सगळं आवरता आवरता अकरा वाजले, आता जेवण बनवण्याचा टाइम.
रोजच्या रुटीनमध्ये हे खूप इम्पॉर्टंट असतं आमचं, म्हणजे जेवणाशिवाय तर काही पुढचा दिवस चालत नाही. जेवण करून मग आज सकाळी बाळाचे आहे ना कान टोचायचे की नाही याच्यावरती आमची चर्चा चालू आहे सध्या. काय लय कान टोचायचे का तुझे हिरो? कान टोचायचे तुझे? कान टोचायचे? काय माहिती अगं, मला तेच वाटतंय नको टोचायला, पण म्हणतात सगळे टोचले पाहिजे. कशासाठी टोचायचे राहतात तुला माहिती आहे का? त्याचं काही सायंटिफिक रिझन आहे का?
काहीतरी आहे सायंटिफिक रिझन,
काय रिझन आहे सायंटिफिक
असं काहीतरी आहे, थांबा सांगते तुम्हाला.
सांग बरं. आवरलं का मॅडम?
हे काय भांडे वगैरे सगळे घासले तर भांडे लावते आणि पहिले शेक पिऊन घेते, प्रोटीन शेक.
येस, पटापट झालं आज अर्धा दिवस काय सगळं आवरता आवरता प्रियाचं इथपर्यंत रुटीन असतं.
हम्म झालं.
म्हणजे अजून हळू बाळ उठेल, हळू कर.
बाळ झोपलंय, ते रुटीन झालं माझं. हा बाळ उठेल हळू बोलते. हा एक्सरसाइज वगैरे झाली, थोडं दहा मिनटं बसली, आता शेक पिते, प्रोटीन शेक आणि मल्टीव्हिटॅमिन टॅबलेट घेते आणि त्यानंतर आंघोळीला जाते. प्रोटीन शेक रोजचं रुटीन आहे म्हणून दाखवते. तसं तुम्ही माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल, मी रोज घेतेच ते. झालं रील बघून आता पटकन जाऊन आंघोळ करते. पिल्लं उठलं की म्हणजे झालं सगळं. आता मालिशवाली येईलच लवकर,
रुटीनमध्ये पूर्ण रुटीनमध्ये रील्स एकदम इम्पॉर्टंट राहतात बरं का.
ब्रेक ब्रेकला <laughs> प्रत्येकच असेल तसं.
आता परत आली इकडं तू.
टॅबलेट खाते ना प्रीतू, कळतं का काही?
रोज मल्टीव्हिटॅमिन घेती, मी पण घेतो, पण माझं आता सध्या बंद आहे.
घ्यावाच लागते बाबा.
माझी आंघोळ झाली, पिल्लूची दुसरी आंघोळ, आंघोळ होऊन झोपून उठलं परत शिवण पापडी. <laughs> आता मी माझे स्किन केअर रुटीन, आंघोळ झाल्या झाल्या पहिले.
हे बघा, आता चार वाजले इव्हिनिंगचे आणि आता मम्मीचा टाइम झाला आहे बाळासोबत खेळण्याचा. पूर्ण दिवसभरात हा एक टाइम मिळतो आणि मॉर्निंगला एक टाइम मिळतो ज्याच्या ज्या वेळेस प्रिया बाळासोबत खेळते, नाही तर पूर्ण दिवस एकमेकाचेच कामं चालू राहतात.
बरोबर.
तो त्याचं काम करत नसतो म्हणून ती त्याचं काम करते आणि स्वतःचे पण काम करते. कसं बघताय डोलं?
कसं ऐकतोय
<laughs> त्याची सर्दी परत झाली.
प्रीतूला हॉस्पिटलला घेऊन जायचं
हो, स्वतःला दवाखान्यात घेऊन जावं लागेल. हे हे प्रियाच्या Daily routine नसतं बरं का, ते आता येईल.
आज जाऊया, पण जावं लागणार.
हां, जावं लागेल, त्याला दाखवून देऊ एकदा. परत मला पण दोन तीन दिवस मुंबईला जायचं आहे.
हे बघा, प्रीतमनी काहीतरी पार्सल मागवलंय, काहीतरी स्पेशलच आहे.
हे आपल्या लग्नाचं गिफ्ट आहे, मी मागवलं, काल खरेदी केलंय मी,
अरे वा,
म्हणजे आज आलं पण लगेच.
लगेच आलं ना फास्ट.
येस, तुझ्या आवड तुला आवडणार आहे नक्की. म्हणजे लग्नाचं आहे म्हणून असं घेतलं, नाही तर म्हणतील काही पण घेतात.
लय मोठी गाडी आणली वाटतंय ना हो तुम्ही.
गाडी आहे ब्रुम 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 ब्रुम.
<laughs>
चाकं नाही ते गाडीला, हवेवरची गाडी आहे ती, हवेत चालते ती. आणि नसल पाहिजे किट्टूला तर आपण कोकोला देऊ.
बर,
चला झालं झालं.
काढा ना ते, काढा ना.
हम्म. ती गाडी आली त्याच्यात, बापरे भारी ना गाडी, गाडी भारी आहे ना.
वाकून बघतोय तो.
झोपेतून उठलाय ना तो, त्याच्यामुळे खेळतोय.
हम्म, शांत आहे, झोप.
याच्यात पैसे काय आहे मग, कधी बोलणार होता? हे गिफ्ट आणलंय मी पिहूसाठी. पिहूसाठी म्हणजे आमच्या लग्नाचा बर्थडेचं गिफ्ट आहे.
खोलो जल्दी.
ताकद लागते बरं का.
A few moments later.
Afternoon पर्यंतच माझं Daily routine तुम्ही बघितलं. त्यापुढे मी जेवण वगैरे बनवलं, जेवण केलं, भांडे वगैरे घासले, सर्व घर साफ केलं आणि सगळं काही आवरून वगैरे मस्त थोडेसे व्हिडिओ बनवले. त्याआधी थोडे स्किन केअर केलं, स्किन केअर रुटीन केलं माझे, थोडे व्हिडिओ बनवले. त्यानंतर माझं पिल्लू उठलं. पिल्लू उठल्यानंतरला मी त्याला हॉस्पिटलला घेऊन आली सात वाजता. हॉस्पिटलमध्ये डॉक्टर काय भेटले नाही, त्यामुळे मग मी मम्मीच्या घरी आले. ॲक्च्युली माझ्या घरी जास्त थंडी आहे, थंडीमुळे बाळाला जास्त त्रास होतो मला असं वाटतंय. तिथे म्हणजे मी अशी बसली ना, असं पण बसू शकत नाही, एवढी थंड, म्हणजे थंड वातावरण आहे तिकडे. मम्मीच्या इथे एकदम नॉर्मल टेम्परेचर असं वाटतं.
त्यासाठी मी बाळाला इथे घेऊन आली. मम्मी बोलली चार पाच दिवस इथे इथेच थांब. आली तर मी माझं Daily routine जे आहे मी घरचं म्हणजे घरी जे कंटिन्यू करायचे ते मी इथं येऊन कंटिन्यू करते आणि तुम्हाला दाखवते, थोडंसं ॲडजस्ट करून घ्या. तर आल्यानंतरला मी घरी आल्यानंतरला आधी सँडविच वगैरे बनवलं खाण्यासाठी. भाकरी आणि भाजी मम्मीने बनवलेलं होतं, त्यामुळे मी आल्याला गरम गरम सँडविच बनवलं, खाल्लं आम्ही. म्हणजे संध्याकाळी माझं नाश्त्याचं रुटीन असतं त्याच्यामुळे बोलली सँडविच वगैरे खाल्लं, त्यानंतर जेवणसुद्धा केलं आणि आता माझं पिल्लू खेळतंय, त्याला झोपी लावायचा प्रयत्न चालू आहे. ॲक्च्युली मला आज खूप जास्त झोप आली आहे, कारण बाळ सकाळी सहा वाजल्यापासून उठलेला होता, त्याच्यानंतर तो झोपला पण मी झोपली नव्हती, म्हणून मला खूप झोप येते. पण मला त्याला झोपवल्याशिवाय काही मला झोपता येणार नाही. त्याला मी त्याचं डायपर क्रीम लावली आहे मस्त, त्याची क्लिनिंग वगैरे केली आहे, ड्रेस चेंज केला त्याचा, डायपर वेअर केला रात्रीच्या झोपण्यासाठी, सगळी त्याची तयारी केली आहे. हे बघा, एक जा नेट आहे त्याची जाळी घरी ती, आणि पिल्लूला मी इथे एक एमर्जन्सी घरी ठेवलेली आहे मम्मीची ही जाळी. त्याचे सगळं मी बेडशीट वगैरे सगळं टाकलं याच्यावरती झोपण्यासाठी, त्याचं ब्लँकेट, त्याला पॅन्ट घालायची बाकी फक्त.
맞아.
झालं की त्याला झोपी लावते आणि मग मी पण झोपून घेते. त्याच्या आधी मला माझं झोपण्या अगोदर स्किन केअर रुटीनसुद्धा फॉलो करणं गरजेचं आहे. झोपण्यासाठी सुद्धा तसंच, फक्त त्याच्यामध्ये सनस्क्रीन येणार नाही. तर मी फेस वॉश करून आली आहे. किट्टू ना असंच परेशान करतो येऊन. काय रे पिल्ल्या, आले आले आले, पप्पी घ्यायची, तोंडाची नाही घ्यायची मम्मा, त्याला त्रास होतोय ना, तो आजारी पडला ना पिल्लू, तुला इन्फेक्शन होईल त्याचं सर्दीचं, तू नको घेऊ तुझी पप्पा.
पपीडीच हे काय
हा हाताची घे, हाताची घे. आले रे डोल्या,
शेताला हात लावतो.
शर्टाला हात लावतो.
<laughs>
हा
तुझा भाऊ आहे ना तो.
हा
लहान भाऊ आहे ना तुझ्या तो, त्याला स्कूलला घेऊन जाशील ना तू?
माझ्या हा
पिल्लूची नख वाढले, मला कापावं लागणार आहे प्रीतू.
हो. आणि कितू दादा, कितू दादाचे पण नख पाहून घे बरं का एकदा.
तो झोपला का मग त्याची कापले मी आता मागे.
नाही आहे माझे.
नाही आहे, व्हेरी गुड.
आणि तू काय खाल्लं आज?
अरे फिश पिझ्झा,
मामाने काय आणलं होतं तुला?
फिश आणि पिझ्झा खाल्ला बोलतोय. पिझ्झा म्हणजे मी त्याला सँडविच बनवून दिलेलं, कांदा टोमॅटो काकडी वगैरे ते सगळं तुम्ही तर बघितलं असेल दुसऱ्या व्हिडिओमध्ये आपल्या, तर ते दिलं मी त्याला बनवून.
कित्तू दादा तू हे काय खाल्लं?
त्याला पिझ्झा बोलतो तो.
मामाने काय आणलं तुला खायला?
टमाटर चिप्स,
ब आपले ते बाबांनी आणले होते. <laughs>
मामाने
मामाने काय आणलं तुला?
डोल.
डॉल.
काय आणलं
<laughs> डॉल कोणती डॉल आणली तुला मी? हिरो.
किट्टू दादा? ते गाणं बोलून दाखव नाही. मोये मोये
अरे लाटले ओला.
बोल ना आता मोठ्याने.
बोल ना एकदा नाच रे मोरा.
मोय मोय थकंग थंग कोका मोय मोय थकंग थंग
अरे देवा, हे काय होतं?
थंग काय काय माहिती. मोये मोये थांब बोल.
थतंग थंग.
मोये मोये आणि एले एले पावशे बोलून दाखव.
थंग थंग थंग. एला एला पाऊसा तुला देतो पैसा पैसा झाला गोटा पाऊस झाला मोठा एका एका झाली तुझे मग ते फली चल आली ठाऊन मग ते दिले फाऊन.
पाहिलं का किती हुशार शाळेत शिकवलं त्याला.
कोणी शिकवलं तुला हे बाबडे? चालेल शिकवलं तुला?
हा ना, शाळेत शिकवलं ना.
Johnny Johnny
बापले. Yes papa.
Eating short Tilly lice No papa नाही.
No papa. No papa. बस बस, बाहेर रडतो बरं का, घाबरतो तुला.
तिला मी बाळाचं सगळं काही केक म्हणजे केअर केली जी जी पाहिजे ती, जसं की त्याला मॉइश्चरायझर वगैरे व्यवस्थित लावलं पूर्ण बॉडीला. आणि मी त्याच्यासाठी लिप बामसुद्धा मला मागवायचे, थोडे होट त्याचे फाटत चालले बाळाचे, म्हणजे दूध वगैरे पिऊन हे ते ड्राय होत आहेत थोडेसे. आणि मी हे बघा तुम्हाला सांगितलेली ही सिबामेडची त्याला डायपर क्रीम मागवली मी, खूप छान आहे, खूप भारी रिव्ह्यू आहे आणि तुम्हाला हवं असेल तर मी लिंक देऊन टाकेल. तर खूप मस्त क्रीम आहे, ती लावली वगैरे, डायपर वेअर केला आणि कपडे त्याचे चेंज केले. आता त्याची झोपण्याची तयारी. हे बघा बेडशीट वगैरे त्याचं सगळं आहे. पहिले फेस वॉश केला मी, आता मी Serum लावून घेतलं, त्यानंतर मी moisturiser लावते.
Aku kena kalau tu म्हणून दाखव.
विंटरचे दिवस आहेत.
Isi yo. Kita kenapa tu lagi Mang di
lip balm. आणि मला रोज रात्री जाग यावं, हा दूध पिल्यानंतरला मी टायमर लावते रोज अडीच तासाचा, अडीच अडीच तासाने मी गॅप ठेवते, टाय टायमर लावते, अलाराम लावून देते आणि त्यानुसार मग मी उठत असते दूध पाजायला त्याला.
आता काय खायला ना आता तू आतू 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 काय काय खायला ना
आणि किंवा तो स्वतःहून उठला तर तेव्हा मी फीड करते मग. हम्म, काय पिल्लू, मी लिप बाम लावलं शिवना. आणि मॉइश्चरायझर लावल्यानंतरला सनस्क्रीनच्या ऐवजी नाईट क्रीम लावायची, तुम्हाला जी आवडेल तुम्ही ती लावा, मी लावली आहे. चला असं झालेलं आहे माझं Daily routine. आता पिल्लूची झोप झोपवते त्याला आणि मी सुद्धा झोपून घेते, मला फार झोप आली. परत अडीच तासाने उठणार आहे, खूप झोप आली ऍक्च्युली मला. साठी बेबी रब आणलाय मी त्याला छातीला लावण्यासाठी, सध्या मेडिसिन देऊ नाही शकत त्यामुळे, तर मी दिलं औषध प्रीतू त्याला
हा नाही, जाऊ दे, आज जरा जास्ती गरगर होती.
ना, थंडी नाही.
आता इकडे मम्मीकडे थंडी नाही काहीच, त्याच्यामुळे काही नाही होणार.
हा तेच.
धर घे याला.
चल पिल्ल्या माझा राजा,
चला तू
चल पिल्लू. आले माझं किट्टू दादा पण आला लगेच. माझे शोन पापडी, माझे दोन दोन शोनी, माझे राजकुमार, माझा राजा.
काय बघते?